शहर महानगरपालिकेसाठी काल मतदान प्रक्रिया पार पडली आणि आज मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. खरं तर जालन्याचा पहिला महापौर कोण होणार याची उत्सुकता उमेदवारांसह सामान्य नागरिकांमध्ये आहे आणि आज दुपारी 1 वाजेपर्यंत हे स्पष्ट होणार आहे की जालन्याचा महापौर कोणाचा होणार आहे. त्यापूर्वी आपण जर पाहिलं तर सकाळी 10 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणी प्रशासनाकडनं मतमोजणीची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त मतमोजणी केंद्राबाहेर तैनात आहे. प्रत्येकाची विचारपूस करून पोलीस आतमध्ये प्रवेश देताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर जालन्यामध्ये 65 जागांसाठी जवळपास 454 उमेदवार जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात होते. काल त्यांचं भवितव्य ईव्हीएम मशीनमध्ये बंद झालेलं आहे आणि दुपारपर्यंत त्यांचं राजकीय भविष्य जे ते उघड होणार आहे. खरं तर 32 टेबलवरती जवळपास 3 ते 4 फेऱ्यांमध्ये आज मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे. त्यापूर्वी आपण जर पाहिलं तर माजी केंद्रीय मंत्री Raosaheb Danve असतील, माजी आमदार Kailas Gorantyal असतील, आमदार Arjun Khotkar असतील, या दिग्गज नेत्यांच्या प्रतिष्ठा ज्या आहे ते या निवडणुकीमध्ये पणाला लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आज दुपारी 1 वाजेपर्यंत जालन्याचा पहिला महापौर कोण असेल हे स्पष्ट होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.